नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण चर्चा करणार आहोत मुंबई पलटणच्या धमाकेदार plying 11 विषयी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुम्ही पण मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मागच्या सत्रात Mumbai Indians काही फायनलपर्यंत पोहोचली नव्हती. मात्र 5 वेळा चॅम्पियन ठरलेली मुंबई 10व्या क्रमांकावर राहिली तरी पुढच्या हंगामात कसा कमबॅक करायचा हे पलटणला चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे 2026 मध्ये मुंबई दमदार कामगिरी करण्यासाठी सज्ज झाली आहे. येणाऱ्या लिलावापूर्वी मुंबईने आपला संघ जवळपास पक्का केला आहे. त्यांनी संघातून 9 खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवला, तर तब्बल 17 खेळाडूंना रिटेन केलेला आहे. त्यामुळे मुंबईची पर्स आता रिकामी झाली आहे. आता ऑक्शनमध्ये Mumbai Indians केवळ 5 खेळाडूंना खरेदी करू शकते. मुंबईच्या पर्समध्ये 3 कोटी रुपयांपेक्षा कमी रक्कम शिल्लक आहे. पलटणने गुजरातकडून शेरफेन रदरफोर्ड आणि लखनौकडून शार्दुल ठाकूरला ट्रेड करून संघात सामील केले. त्यांच्या संघावर नजर टाकली तर संघाचे महत्वाचे खेळाडू जसेच्या तसेच दिसत आहे. यामुळे मुंबईची plying 11 एकदम खतरनाक बनत आहे. रोहित शर्मा आणि रायन रिकल्टन सलामीला येतील, तर तिलक वर्मा, सूर्यकुमार यादवसह हार्दिक पांड्यामधल्या फळीत खेळतील. त्यानंतर will jack आणि मिचेल सँटनर स्पिन डिपार्टमेंट वेळ पडल्यास फटकेबाजी करू शकतात. तर वेगवान गोलंदाजीत हार्दिक पांड्याकडे 4 पर्याय असणार आहे. दीपक चहर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह आणि ट्रेंट बोल्ट. या संघाकडे पाहताच विरोधी संघ धाराशाही पडणार हे नक्की. मित्रांनो, तुमची plying 11 आम्हाला कमेंट करून सांगा.